नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण capital letters and small letters दोन्ही एकाच वेळेला चार रेघीमध्ये कसे लिहितात याची माहिती समजून घेणार आहोत. तर बघा, कॅपिटल लेटर्स आपण कधीही वरच्या तीन रेषेत काढणार आणि छोट्या लिपीचे अक्षर हे लिहूया. बघा, सुरुवातीला ए हा कधी वरच्या तीन रेषेत आणि स्मॉल लिपीचा ए हा कधीही मधल्या दोन रेषेत, या पद्धतीने ए हे अक्षर लिहिले पाहिजे. बी काढताना कॅपिटलचा वरच्या तीन रेषेत आणि स्मॉल बी हा कधीही वरच्या तीन रेषेत, या पद्धतीने बीचं लेखन करतात. कॅपिटल लेटरचा सी हा मोठा अशा पद्धतीने असतो आणि छोटा सी हा कधीही मधल्या दोन रेषेत लिहितात. डी कधी वरच्या तीन रेषेत कॅपिटल आहे म्हणून लिहितो आपण आणि छोट्या लिपीचा डी वरच्या तीन रेषेत आणि अर्धा गोल मधल्या दोन रेषेत लिहायचा आहे. ई कॅपिटल वरच्या तीन रेषेत आणि छोटा ई मधल्या दोन रेषेतच आपल्याला काढायचा आहे. एफ काढताना उभ्या तीन रेषेत कॅपिटल लेटर्स एफ आणि छोट्या लिपीचा एफ काढताना या पद्धतीने उभ्या रेषेला टर्न देऊन मधल्या दोन नंबरच्या रेषेवर आडवी रेष काढायची आहे. जी काढताना कधी तो सी सारखा आणि एक उभी रेष त्याला आडवी रेष, परंतु दुसऱ्या लिपीच्या छोटी लिपीचा जी काढताना तो कधीही खालच्या रेषेत तीन रेषेतच काढतात. एच काढताना दोन उभ्या रेषा ह्या वरच्या तीन लाईनिंगमध्ये आणि छोट्या लिपीचा एचसुद्धा हा वरच्या तीन रेषेतच काढतात. I for आईस्क्रीमचा I काढताना मोठ्या लिपीचा आय वरच्या तीन रेषेत आणि छोट्या लिपीचा आय हा मधल्या दोन रेषेत लिहितात. J for joker capital letters वरच्या तीन रेषेत आणि स्मॉल लेटर कधीही काढताना खालच्या तीन रेषेत स्मॉल लेटर काढणे अपेक्षित आहे. के काढताना कॅपिटल लेटर्स हे कधीही वरच्या तीन रेषेत, परंतु दुसऱ्या लिपीचा के काढताना ही उभी रेषा सारखीच येते, परंतु या दोन तिरप्या रेषा ह्या मधल्या दोन रेषेत आणि मधल्या दोन रेषेचा समान बिंदू, समान अंतराचा बिंदू इथे तो छेदणारा असावा. एल काढताना कॅपिटल लेटरचा एल उभी रेष आणि त्याला जोडायची आपल्याला एक छोटीशी आडवी रेष आणि दुसऱ्या लिपीचा एल हा एक उभी रेषा असतो. त्यानंतर कॅपिटल लेटर्सचा यम काढताना दोन उभ्या रेषा मध्ये एक बिंदू, त्याला दोन तिरप्या रेषा जोडायच्या आहे. पण छोट्या लिपीचा यम हा कधीही मधल्या दोन रेषेतच या पद्धतीने लिहिला पाहिजे. यन काढताना दोन उभ्या रेषा कॅपिटल लेटरचा आणि छोट्या लिपीचा यन हा कधीही मधल्या दोन रेषेत या पद्धतीने काढावा. ओ काढताना बघा, मोठा ओ, मोठ्या लिपीचा ओ वरच्या तीन रेषेत आणि छोट्या लिपीचा ओ हा कधीही मधल्या दोन रेषेत लिहितात. पी काढताना कॅपिटल लेटर्स म्हणजे मोठ्या लिपीचा पी हा वरच्या तीन रेषेत आणि छोट्या लिपीचा पी कधीही लिहिताना खालच्या तीन रेषेतच लिहिला गेला पाहिजे. क्यू काढताना मोठ्या लिपीचा क्यू हा वरच्या तीन रेषेत आणि जी तिरपी रेषा असते ती खालच्या तिसऱ्या नंबरच्या रेषेवरच बसलेली पाहिजे. जो छोट्या लिपीचा क्यू पी सारखाच खालच्या तीन रेषेतच लिहिणं अपेक्षित आहे. नंतर आर काढताना मोठ्या लिपीचा सर्वप्रथम आपण पी काढतो, त्याला एक तिरपी रेष जोडतो, परंतु छोट्या लिपीचा आर हा कधीही मधल्या दोन रेषेत या पद्धतीनेच काढला पाहिजे. यस हा मोठ्या लिपीचा या पद्धतीने काढतात आणि छोट्या लिपीचा यश हा कधीही मधल्या दोन रेषेत काढतात. टायगराचा टी, टी काढताना मोठ्या लिपीचा टी उभी रेष, डोक्यावर आडवी रेष, परंतु छोट्या लिपीचा टी हा उभी रेष आणि खालून एक थोडी वक्ररेषा काढायची आणि मधल्या दोन नंबरच्या रेषेवर एक आडवी रेषा काढायची आहे. यू काढताना मोठ्या लिपीचा यू हा अशा पद्धतीने काढावा आणि छोट्या लिपीचा यू हा कधीही मधल्या दोन रेषेतच लिहिला गेला पाहिजे. व्ही काढताना मोठ्या लिपीचा व्ही वरच्या तीन रेषेत आणि छोट्या लिपीचा व्ही हा कधीही मधल्या दोन रेषेत काढणं अपेक्षित आहे. डब्ल्यू काढताना बघा, डब्ल्यू काढताना आपल्याला या पद्धतीनेच तीन रेषेत डब्ल्यू हा हे अक्षर मोठ्या लिपीचं काढायचं आहे, परंतु त्याच्यासारखी सेम प्रतिकृती पण मधल्या दोन रेषेत डब्ल्यूची प्रतिकृती म्हणजे अक्षर हे मधल्या छोट्या लिपीचं डब्ल्यू हे मधल्या दोन रेषेत लिहायचं आहे. एक्स काढताना बघा, सेम प्रतिकृती सेम अक्षर एक्स काढताना मधल्या वरच्या तीन लाईनिंगमध्ये मोठ्या लिपीचा एक्स आणि मधल्या दोन रेषेत छोट्या लिपीचा एक्स काढावा. त्यानंतर वाय काढताना वरच्या तीन रेषेत कॅपिटल लेटरचं वाय हे अक्षर, परंतु दुसऱ्या लिपीचा वाय काढताना कधीही खालच्या तीन रेषेतच त्याचं लेखन करावे. झेड काढताना बघा, ह्या दोन रेषा कधी समान मापाच्या आणि एक त्याला तिरपी रेष आणि वरच्या तीन रेषेतच कॅपिटल लेटर्स म्हणजे झेड काढावे. आणि स्मॉल लिपीचा झेड काढताना सेम समान माप पण एक तिरपी रेष, पण झेड हे अक्षर कधीही मधल्या दोन रेषेत येत असतो. तर आज आपण capital letters and small letters ABCD एपासून झेडपर्यंत छोटी लिपी, मोठी लिपी चार रेघीमध्ये कसे लिहितात एकाच वेळेला ते समजून घेतले. धन्यवाद.